लोकसभा निवडणुका झाल्यानंतर आणि विधानसभा निवडणुका तोंडावर असताना आर्थिक वर्ष 2024-25 साठीचा अतिरिक्त अर्थसंकल्प आज उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री Ajit Pawar यांनी, तर दीपक केसरकर यांनी विधान परिषदेत सादर केला. केंद्र सरकारच्या धोरणांच्या धर्तीवर महिला, शेतकरी, युवा आणि गरीब अशा वर्गांना आधार देणारा, तर पायाभूत सुविधांना बळ देणारा अर्थसंकल्प सरकारनं मांडला. एकूण 6,12,293 कोटी रुपये खर्चाची तरतूद असलेला हा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पानुसार राज्यात चालू आर्थिक वर्षात महसुली जमा 4,99,463 कोटी रुपये, तर महसुली खर्च 5,19,514 कोटी रुपये इतका अपेक्षित आहे. म्हणजेच राज्याची महसुली तूट 20,051 कोटी रुपये, तर राजकोषीय तूट 1,10,355 कोटी रुपये इतकी आहे. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महिलांसाठी विशेष योजना जाहीर करण्यात आल्यात. तर शहरी मध्यम वर्गाला दिलासा देत बृहन्मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईत पेट्रोल डिझेलवरचा मूल्यवर्धित कर कमी करण्यात आलाय.